विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आपण BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेची जर तयारी करत असाल तर लक्षात घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिका यावर आधारित विशेष प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करून द्या. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? ऑप्शन आहेत पनवेल, परभणी, नांदेड की बृहन्मुंबई. तर हा प्रश्न प्रत्येकालाच आला पाहिजे. तर महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे बृहन्मुंबई. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक ए सुहास वाडकर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? ऑप्शन आहेत इक्बाल सिंह चहल, सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर की संतोषी पेडणेकर. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त आहेत इक्बाल सिंह चहल. त्यानंतर पुढील क्वेश्चन, संपूर्ण भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? ऑप्शन आहेत पनवेल, बृहन्मुंबई, इचलकरंजी की पुणे. तर संपूर्ण भारतातील पहिली महानगरपालिका आहे तर ती आहे बृहन्मुंबई. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य कोणते? सत्याचा नाश, सत्याचा विजय, स्वप्नांचा विजय की मुंबईचा विजय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सत्याचा विजय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतींची एकूण उंची किती फूट आहे? ऑप्शन आहे 220 फूट, 225 फूट, 235 फूट की 250 फूट. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची उंची आहे 235 फूट. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीस बांधण्यास किती वर्ष लागली? ऑप्शन आहे 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष की 5 वर्ष. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीस बांधण्यास विद्यार्थी मित्रांनो 4 वर्ष लागली. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन आहे सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोषी पेडणेकर की वरीलपैकी नाही. तर अध्यक्ष आहेत किशोरी पेडणेकर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण किती सदस्य आहेत? ऑप्शन आहे 240, 227, 250 की 210.
तर बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण सदस्य आहेत ऑप्शन क्रमांक बी 227. त्यानंतर पुढील क्वेश्चन, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण किती नगरपरिषद स्थित आहेत? ऑप्शन आहे 226, 326, 144 की 244. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 226 नगरपरिषद स्थित आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, इचलकरंजी येथील महानगरपालिका महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकावर आहे? ऑप्शन आहे 27, 25, 20 की 28. तर इचलकरंजी येथील महानगरपालिका ही महाराष्ट्रातील 28व्या क्रमांकाची महानगरपालिका आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात शेवटी स्थापन झालेली महानगरपालिका कोणती? ऑप्शन आहेत इचलकरंजी, जालना, पनवेल की वरील परभणी. तर राईट आन्सर आहे जालना ही नव्याने तयार झालेली महानगरपालिका आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबईच्या मुख्यालयासमोर खालीलपैकी कोणाचा पुतळा उभारण्यात आला आहे? ऑप्शन आहेत महात्मा गांधी, पंडित नेहरू, फिरोजशाह मेहता की वरीलपैकी नाही. तर लक्षात घ्या, बृहन्मुंबईच्या मुख्यालयासमोर ऑप्शन क्रमांक सी फिरोजशाह मेहता यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. तसेच लक्षात घ्या, आपण BMC कार्यकारी सहाय्यक याचे जर आपणाला क्वेश्चन पाहिजे असेल, Test series पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. आपल्याकडे 18,200+ प्रश्न आहेत. याची प्राईज आहे ₹499. लक्षात घ्या, यामध्ये सामान्य ज्ञान 4700 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका ज्यामध्ये 4000 प्रश्न, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड, त्यासोबत BMC आणि महानगरपालिका विशेष प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. तर जे सामान्य ज्ञान आहेत त्यामध्ये 4700 प्रश्न आहेत. याची इंडिव्हिज्युअल प्राईज आहे ₹199. तसेच 110 सराव प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला 100 टेस्ट, त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, त्यासोबत पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न हे सर्व मटेरियल तुम्हाला भेटणार आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे 199. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा आपण समावेश केला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला चालू घडामोडी पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकता. तसेच मराठी व्याकरण यावर टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्यामध्ये 1800 प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. इंग्लिशची देखील Question Bank आहे ज्यामध्ये 1100+ प्रश्न आहेत. ॲप्टिट्यूडची Question Bank आहे ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 1300+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल घेतलं तर याची जी प्राईज होते ती होते विद्यार्थी मित्रांनो 1200 रुपये, परंतु ऑफरमध्ये तुम्हा विद्यार्थ्यांकरिता आपण 499 रुपयामध्ये हे मटेरियल देत आहोत. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डेली जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला काय करायचं आहे तर लगेचच सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Thank you.